Audio Jungle.
vari म्हणजे केवळ चाल नाही, vari म्हणजे जीवाला भिडणारी भावना, आत्म्याशी संवाद साधणारी परंपरा. या प्रवासात न थकणारी पावलं आहेत आणि त्या पावलांमध्ये आहे विठोबाच्या दर्शनाची आस. नमस्कार सर्वांना, चॅनल NAVTEJ मध्ये मी सोनाली बोबडे तुमचं स्वागत करते. या एकवीस दिवसाच्या वारीत आपली सोय होईल का? खायला प्यायला नीट मिळेल का? आपण आजारी पडलो तर आराम करता येणार नाही. या सगळ्यांची चिंता करत बसला तर तो वारकरी कसला? ही निष्ठा घेऊन या वर्षी पुन्हा एकदा आपले वारकरी निघाले आहेत पंढरपूरच्या दिशेने विठोबाच्या दर्शनार्थ. पायी चालण्यात जी भक्ती आहे ती शब्दात नाही, ती अनुभवण्यात आहे, हे एका वारकरीचं मत आहे. vari ही महाराष्ट्राच्या संत परंपरेची देणगी आहे. तेराव्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराजांनी ही परंपरा सुरू केली. त्यांनी भक्तीचा, समतेचा आणि ज्ञानाचा संदेश देत एक नवा आध्यात्मिक प्रवास सुरू केला, ज्याला आज आपण vari म्हणतो. त्यानंतर संत तुकाराम महाराजांनी ही पालखी प्रथा अधिक दृढ केली. वारीची खरी सुरुवात होते ज्येष्ठ वैद्य एकादशीपासून. देहू आणि आळंदी येथून पालख्या निघतात. जवळपास एकवीस दिवसांचा हा प्रवास असतो. दररोज शेकडो किलोमीटर चालत हजारो वारकरी वेगवेगळ्या गावातून जातात, गातात, नाचतात आणि अखंड हरिपाठ करतात. हा प्रवास थांबत नाही, कारण त्यांच्या अंतःकरणात चाललेली एकच विठोबाच्या मिलनाची आस असते. शरीर अडकलं तरी श्रद्धा कधीच अडकत नाही, हे एका वारकरीचं मत आहे. कोविड सारखा जागतिक संकटाचा काळ आला तरीही vari थांबली नाही. संकटाच्या वेळी सरकारच्या नियमांचे पालन करत अत्यंत मर्यादित संख्येने पालख्या पंढरपूरला पोहोचल्या. पण जिथे शरीर थांबतं तिथे मन पुढे जातं. म्हणूनच घरातून वारकऱ्यांनी नामस्मरण, हरिपाठ आणि ओव्या गाऊन ही परंपरा जिवंत ठेवली. vari ही महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही. पुणे, औरंगाबाद, कोल्हापूर, नाशिक, सातारा, विदर्भ, अगदी कर्नाटक, तेलंगणा, गुजरात या राज्यातूनही भक्त येतात. शेकडो किलोमीटर चालून ते पंढरपूरला जातात, कारण ते म्हणतात विठोबाच्या दर्शनासाठी केलेली चाल हीच आमच्यासाठी तपस्या आहे. मी चाललोय कारण विठोबा थांबून माझी वाट पाहत आहे. ही भावना वारकऱ्यांच्या मनात रुतून बसलेली असते. प्रेमाची ती गती ना वेळ पाहते ना थकवा. पाऊस येतो, रस्ते खराब होतात, पाय दुखतात, पण ह्या कारणांवरून थांबणे हे वारकऱ्यांच्या रक्तातच नसते. हे लोक फक्त भाविक नाहीत, तर हे भक्तीचे वीर आहेत. त्यांच्या नजरेत आहे आशा, त्यांच्या पावलांमध्ये आहे निष्ठा आणि त्यांच्या मुखावर आहे विठ्ठल विठ्ठल चा जयघोष. पुणे जिल्ह्यातील आकुर्डी हे पालखी मार्गावरचं महत्वाचं ठिकाण आहे. येथे चिंचवड देवस्थान ट्रस्ट आणि स्थानिक संस्था पालखीचे स्वागत करतात. भोजन, औषध, विश्रांती यासाठी सुंदर व्यवस्था केली जाते, कारण वारकऱ्यांची सेवा म्हणजे विठोबाचीच सेवा.
विठोबाच्या भेटीपेक्षा दुसरं काहीही महत्वाचं नाही आमच्यासाठी, हे एका वारकरीचं मत आहे. vari म्हणजे चालती भक्ती आहे. vari म्हणजे श्रद्धेचं मंदिर आहे. vari म्हणजे मीच विसर्जन करून आपण बनण्याचा आध्यात्मिक अनुभव आहे. संतांच्या पावलावर पाऊल टाकून आपल्या जीवनात एकदा तरी vari अनुभवावीच. pandharpur ही फक्त एक जागा नाही, ती एक अवस्था आहे, मनाची, भक्तीची आणि निष्ठेची. धन्यवाद. मी सोनाली बोबडे, चॅनल NAVTEJ कडून तुमचा आज पुरता निरोप घेते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हरि विठ्ठल, पंढरीनाथ महाराज की जय.